गुलाबाई गुलाबाई सासरे कसे, सासरे कसे, हातात छडी मास्तर जसे, मास्तर जसे. गुलाबाई गुलाबाई सासू कशी, सासू कशी, कपाळी कुंकू पाटलीन जशी, पाटलीन जशी. गुलाबाई गुलाबाई जाऊ कशी, जाऊ कशी, हातात लाटणं स्वयंपाकीन जशी, स्वयंपाकीन जशी. गुलाबाई गुलाबाई भाऊजी कसे, भाऊजी कसे, कचेरीत बसले वकील जसे, वकील जसे. गुलाबाई गुलाबाई दीर कसे, दीर कसे, डोळ्यावर गॉगल हिरो जसे, हिरो जसे. गुलाबाई गुलाबाई नणंद कशी, नणंद कशी, हातात पर्स नटी जशी, नटी जशी. गुलाबाई गुलाबाई पती कसे, पती कसे, भोळा शंभू सदाशिव जसे, सदाशिव जसे. गुलाबाई गुलाबाई आपण कशा, आपण कशा, शंकराच्या मांडीवर पार्वती जशा, पार्वती जशा. गुलाबाई गुलाबाई मुलं कशी, मुलं कशी, वाकड्या सोंडेच्या गणपती जशी, गणपती जशी.